नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे नाझरे धरणातील पाणीसाठ्यासंदर्भात. नाझरे धरणामध्ये सध्या 16% पाणीसाठा निर्माण झाला असल्याची माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. पुरंदर तालुक्याच्या पश्चिम भागात म्हणजेच पुरंदरच्या डोंगर रांगांवर मागील काही दिवसापासून पाऊस पडतोय आणि यामुळं पुरंदरच्या पश्चिम भागात असलेलं गराडे धरण हे आता 100% भरलं आहे. त्याचबरोबर इतरही धरणे आता ओसंडून वाहू लागलेली आहेत आणि त्यामुळे करा नदीला पूर आलेला आहे. या पुराचं पाणी नाझरे धरणात येत असल्याने नाझरे धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये आता वाढ झालेली आहे. नाझरे धरणाचा जो मृतसाठा होता तो मृतसाठा आता पूर्णपणे झालेला असून आणखी 16% पाणी हे नाझरे धरणात आलेलं आहे. नाझरे धरणात पाणी आल्यामुळं पुरंदरचा जो पूर्वेकडचा भाग आहे त्या भागाला एक संजीवनी मिळणार आहे. गेली अनेक महिने नाझरे धरण हे कोरडं पडलं होतं, मात्र नाझरे धरणात आता 16% पाणीसाठा निर्माण झाला आहे. त्यामुळे जेजुरी एमआयडीसी, जेजुरी शहर आणि पुरंदर आणि बारामतीतील काही गावे यांची जी पाणीपुरवठा योजना होती ही योजना आता पुन्हा कार्यान्वित होणार आहेत. ज्या बंद पडलेल्या योजना होत्या त्या पुन्हा चालू होतील आणि या भागातील लोकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आता मिटणार आहे. नाझरे धरण 16% भरलं असल्यामुळे स्थानिक लोकांनी समाधान व्यक्त केलं आहे. नाझरे धरणासंदर्भातील या पुढच्या अपडेट आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, तेव्हा आमचं हे news Marathi YouTube channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.